राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांना ईडीची नोटीस, आज चौकशीसाठी कार्यालयात हजर राहण्याचे आदेश. रोहित पवारांना बजावलेल्या नोटिशीमुळे शरद पवार गटातले कार्यकर्ते आक्रमक. आज ईडी कार्यालयाबाहेर आंदोलन केलं जाण्याची शक्यता. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी आज विधानसभा अध्यक्षांसमोर सुनावणी. जयंत पाटील, अमोल कोल्हे यांची साक्ष नोंदवली जाणार. मोदींचं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही, देशासाठी मन की बात मात्र गुजरातसाठी धन की बात, उद्धव ठाकरेंचं पंतप्रधान मोदींवर टीकास्त्र. वाघ होण्यासाठी वाघाचं काळीजही लागतं, उद्धव ठाकरेंच्या भाषणानंतर मुख्यमंत्र्यांचं सणसणीत प्रत्युत्तर. तर काँग्रेसच्या ताटाखालचं मांजर झाल्याचीही केली टीका. मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुप्रीम कोर्टात आज क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी. या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष. मराठा आरक्षणासाठी लढा सुरूच, मराठ्यांचं वादळ मुंबईच्या दिशेनं. तर मनोज जरांगेंची आज लोणावळ्यामध्ये होणार सभा. धाराशिवमध्ये आज ओबीसी समाजाचा एल्गार मेळावा, मंत्री भुजबळांसह प्रकाश आंबेडकरही राहणार उपस्थित. आणि यानंतर आपण